मंडळी, जय जवान जय किसान. सम्राट केसरी 2024 मित्रांनो, मैदान एका दिवसावर येऊन पोहोचलेलं आहे. 1 फेब्रुवारी 2024 रोजी हे भव्य आणि दिव्य मैदान आहे आणि या मैदानाचं बक्षीस आहे 2,03,000 प्रथम क्रमांकाचं. आणि मैदानामध्ये मैदान एकदम सुंदर आणि पारदर्शक होईल असं आपण याच्या पाठीमागे याची बाईट सुद्धा घेतलेली आहे. मैदान एकदम सुंदर आणि पारदर्शक होईल असं आयोजकांना सांगितलेलं आहे. गावची गाडी पळवली जाणार नाही, 12च्या आत नोंद बंद होणार. तर हे भव्य आणि दिव्य मैदान ठिकाण आहे मित्रांनो शिराळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. एकदम भव्य आणि दिव्य हे मैदान होणार आहे आणि या मैदानाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती. नॅचरल आहे, सकाळच्या पारी सगळे कोंबड्या, गाई, शेळ्या, सकाळचा टायमिंग आहे, वरडणार, व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकू येत असेल. तरी मित्रांनो, आपण शेतकरी कुटुंबातील आहे, सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहावा आणि या मैदानाची शोभा वाढवा. आम्ही पण येणार आहे. मैदानाला कोण कोण येणार आहे हे आपण कमेंटमध्ये नक्की कळवा.